आरू, सकाळ सकाळ कुठे चालले आता?
एक मिनिटावर खाली चालली आहे.
एक मिनटं खाली चालले.
एक मिनिट वर की एक मिनिट खाली आहे.
एक मिनटं खाली खेळून परत वर येते.
हां.
बरं, जा मग, लगेच या एका मिनटात. आली लगेच? झालं एक मिनटं? ठीक आहे, या. आरूने आज डब्याला भेंडीची भाजी आणि चपाती घेतले, हो ना आरू? भेंडी इंग्लिशमध्ये काय म्हणायचं?
बिल्ली. Filipino.
Very good. आमची आरू आता स्कूलला चालले देवबाप्पाच्या पाया पडून. हां, चला आता.
Bye, Tata, see you.
हां, bye, tata, see you. Open the door. हां, बाय आरू, हळूहळू जा. चला, आपण जाऊन येऊया फिरून. अरे, हे काय कोंबडा आहे का कोंबडी आहे?
Kumla.
कोंबडा काय म्हणायचा?
Apa taki bati kwa?
आपल्या टाकीपाशी काय म्हणायचं कोंबड्याला?
Kwa.
Cock. आणि कोंबडीला?
He.
हां, चल. आणि पिल्लांना, त्यांच्या पिल्लांना का? ठीक वे. अरे, हंबाला काय म्हणायचं?
Kau.
Wow. आणि मग
Matila bapilo.
म्हशीला बफेलो म्हणायचं, बरोबर. चल आता. आरू, काय ते? शेळी. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
Boy.
Goat, very good.